हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण एका बटाट्यापासून मस्त असा पोटभरीचा नाश्ता पाहणार आहोत किंवा रोज चपाती भाजी खाऊन कंटाळते त्यावेळेस मस्त काहीतरी खायची इच्छा होते त्यावेळेस असं चटपटीत तुम्ही बनवू शकता. अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि मस्त. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी असे 2 बटाटे छान असे किसून घेतलेले आहेत. 2 बटाटे आपण छान असे किसून स्वच्छ धुवून घेतले आहेत, पाहू शकताय तुम्ही. त्यानंतर एक असाच लांबडा कांदा चिरून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण जे किसलेला बटाटा आहे ते ॲड करूया. त्यानंतर असं बारीक लांबडा चिरलेला कांदा, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये आपण सर्व मसाले ॲड करूया. पहा, मसाल्यामध्ये मी लाल तिखट घेतलं आहे, धना जिरा पावडर आहे, चाट मसाला आहे, थोडंसं जिरं आहे, हळद आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. ते सर्व आपण यामध्ये ॲड करूया. त्यानंतर याच्यात थोडंसं एक अर्धी वाटी आपण ज्वारीचं पीठ ॲड करूया. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही ह्याच्यात क्वांटिटी करू शकता, तुम्हाला जास्त पाहिजे तुम्ही सगळं जास्त ह्याच्यात वापरू शकता. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ ॲड करूया. आता हे सर्व छान आपण मिक्स करून घेऊया. आपण सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून छान याची घट्ट असं याची कणिक मळून घेऊया. अगदी पातळ नाही करायचं, घट्ट असं मळायचं. आपण छान असे याचे घट्ट असे पीठ मळलेलं पाहू शकताय तुम्ही. मस्त अगदी पातळ नाही, अगदी घट्ट आहे. पहा, छान असे आपल्याला याचे वडे थापता येतील एवढं आपण घट्ट ठेवलं. आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि छान याचे छोटे छोटे आपण वडे थापून घेऊया. आपण हाताला तेल लावून घेतलं आणि छान याचा असं छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि छान याचे असे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही याचे वडे थापायचे. छान असे लहान मोठे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही थापू शकताय. पहा, मी अगदी लहान पण नाही जास्त मोठे पण नाही, एवढे असे मी थापत आहे, पाहू शकताय तुम्ही. असे छान आपण वडे थापलेले आहेत. आता याच पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घेऊया. पहा, आपण छान असे सर्व वडे थापून घेतलेले आहेत. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं आहे. तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता आपण छान हे वडे यामध्ये सोडून घेऊया, छान फ्राय करून घेऊया मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आपण सर्व वडे छान असे सोडून घेतले आहेत. आता छान याला फ्राय करून घेऊया व्यवस्थित. मस्त चविष्ट लागतं आणि पौष्टिक आहे. ज्वारीचं पीठ, बेसन आहे, बटाटा आहे, मस्त अगदी छान असे आपले हे वडे तयार होतात. त्याला छान आणखीन 1 मिनिटभर फ्राय करून घेऊया. पहा, मस्त छान असे फ्राय झालेले आहेत आपले वडे, पाहू शकताय तुम्ही. दिसायला खूप सुंदर दिसत आहेत आणि खायला तेवढेच चविष्ट असे आपले हे ज्वारीच्या पिठाचे वडे तयार झालेले आहेत. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटते, एवढे मस्त दिसत आहेत.
पहा, तयार झालेले आपले तर वडे मस्त अगदी ज्वारीच्या पिठाचे अगदी कुरकुरीत आणि मस्त चविष्ट खमंग असे बटाटा कांदा एवढे खूप चविष्ट लागतात. कमी साहित्यामध्ये, कमी पसाऱ्यामध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट रेसिपी बनते ही. पहा, लहान मुलांना तुम्ही असेच मधल्या वेळेत खायला किंवा सकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी तुम्ही कधी पण बनवू शकता. अगदी पौष्टिक आणि पोटभरीचं आहे आणि हेल्दी पण तेवढंच आहे. मग कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.